आज दुपारच्या जेवणातील पोळी भाजीही भरपूर अशी शिल्लक होते, मग याला पुरेसं अजून काय होणार? शिवाय येतानाही उशीरच झाला. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि सुटसुटीत अशी मसाला खान्देशी खिचडी बनवतोय. सोपी अशीच रेसिपी आहे, पण पाण्याचं परफेक्ट प्रमाण असलं तर सुटसुटीत आणि दाणेदार अशी मस्त भाताची शीतं मोकळी होतात. सुरुवात करूया. तर मसाला खान्देशी खिचडी बनवण्यासाठी इथे मी वाटीच्या प्रमाणात या वाटीने दोन वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत. तर बारीक वाडा कोलम असे हे तांदूळ घेतले आहेत आणि यात एक पाव वाटी एवढी तुरीची डाळ घातली आहे. दोन वाटी तांदूळासाठी एक ते पाऊण वाटी एवढी तुरीची डाळ खान्देशी खिचडीत बरोबर होते, पण मी इथे ताजा हिरवा मटारही घेणार आहे, म्हणून मी इथे पाव वाटी एवढीच तुरीची डाळ घातली. त्यानंतर इथे एक वाटी एवढा ताजा हिरवा मटार, दोन मध्यम आकाराची बटाटे साल काढून फोडी करून अशा पाण्यात ठेवल्या. तांदूळही निवडून धुवून एक पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजू दिलेत. तांदूळ थोडासा भिजू द्यायचा, वाळा कोलम तांदूळ आहे, बासमती असेल तर पंचवीस ते तीस मिनटं तांदूळ भिजू देऊ शकता. त्यानंतर इथे तांदूळ भिजते तोपर्यंत चिरण्याचे साहित्यही तयार करून घेतले. मध्यम आकाराचे, मध्यम ते मोठे आकाराचे दोन कांदे उभे पातळ चिरून घेतले. सोबतच एक कढीपत्त्याची डहाळी, मुठभर अशी कोथिंबीर. पावडर मसाल्यांमध्ये एक चमचा मोहरी, एक ते दीड चमचा एवढे जिरे, पंधरा ते वीस ठेचलेल्या लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आलंही यातच ठेचून घेतलं, एक ते दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि एक ते दीड चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला किंवा गरम मसालाही घेऊ शकता. सोबतच अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचा एवढी धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. यात अजून तुम्ही काही अजून दुसऱ्या भाज्याही घालू शकता. मस्त व्हेजिटेबल अशी खान्देशी खिचडी होते. वांगही घालू शकता किंवा फ्लावर. आता तांदूळ इथे पंधरा वीस मिनटं भिजलेत, यातील पाणी निथळून घेतलं. गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया मोठा अर्धा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यावर मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घातले जिरे. जिरेही चांगले फुलले, चांगले तळतळले की आता जे आपण आले लसूण ठेचून घेतले होते त्यातील अर्ध आले लसूण ठेचलेले आत्ता घातले फोडणीत आणि यातच घालूयात चिरलेला कांदा. सुरुवातीलाच जर सर्व आले लसूण घातले तर खूपच लालसर होतं आणि मग भांड्यालाही आलं चिकटते, म्हणून थोडंसं आले लसूण पेस्ट मी आधी घातली आणि लसूण आले लालसर झाल्यावर चिरलेला कांदा. कांदा जास्त इथे लाल करायचा नाही, अगदी थोडासा असा गुलाबी रंगावर परतला की तेव्हा घालूया यात जे शिल्लक राहिलेले ठेचलेले आले लसूण होते ते घालूयात.
तर इथे चमच्याच्या मापाने म्हणाल तर दोन चमचे एवढी आले लसूण पेस्ट किंवा ताजे ठेचलेले आले लसूण होते. अर्धे आले लसूण मी आधी घातले आणि अर्धे आले लसूण नंतर. यातच घालूया आता ताजा हिरवा मटार, बटाट्याच्या फोडी आणि यापुरतंच अगदी थोडंसं मीठ घालूयात. म्हणजे भाज्यांमध्येही मग मीठ मुरतं, बटाट्याच्या फोडींमध्येही मीठ मुरल्यावर खूप छान अशी ही खान्देशी खिचडी होते. आता यात सर्व आपण परतवून परतवून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घेतलं म्हणजे आले लसूणचा कच्चेपणाही कमी झाला आणि भाज्यातही मस्त अशा तेला मिठात परतल्या गेल्या. यातच घालूया आता पावडर मसाले. अर्धा चमचा एवढी हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड आणि गरम मसाला घालूयात किंवा घरचा साठवणीचा मसाला. पावडर मसालेही चांगले परतवून परतवून घेतले एक ते दोन मिनटं मंद ते मध्यम आचेवर. मटार किंवा अजून काही भाज्या नसेल घालत तर दोन वाटी तांदूळासाठी एक वाटी तुरीची डाळ घेऊ शकता. पण भाज्या घालूनही ही मसाला खान्देशी खिचडी फार मस्त होते. अजून काही तुमच्या आवडीनुसार भाज्याही घालू शकता. पालक, वांग, फ्लावर घालूनही ही खिचडी फार छान होते. आता मसाले चांगले परतल्यानंतर यात एक मध्यम ते मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो घातला, सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि टोमॅटोसोबतही अजून एक ते दोन मिनटं चांगलं पुन्हा परतवून परतवून घेतलं. मसाले चांगले भाज्यांना कोट झालेत, मस्त असे चमचमीत परतले गेले की तेव्हा घालायचं यात भिजवून घेतलेले तांदूळ. गॅस मोठ्या आचेवर करून एकसारखं आता यामध्ये मिक्स करूयात. व्यवस्थित असा मसाला तांदूळाला लागला पाहिजे तोपर्यंत चांगलंच मिक्स करून घेऊयात. ही पद्धत मात्र नक्की करायची. याने काय होतं की खिचडी अगदी दाणेदार आणि मऊसूत अशी होते, शिवाय तेवढंच भाताची शीतही खायला स्वाद लागतं. सगळा मसाला आतपर्यंत तांदूळाचा मुरतो आणि खूप छान अशी ही सुटसुटीत खिचडी तयार होते. आता चांगलं परतल्यानंतर यात घालूया गरम पाणी. तर दोन वाटी तांदूळासाठी इथे मी साडेतीन वाटी एवढं गरम पाणी घातलं. आता गरम पाणी घातल्यावर सगळं हे मिक्स करून घेऊयात. चार वाटी पाणीही गरम घालू शकता, पण भात अगदीच मग लगदा होतो, त्यासाठी साडेतीन वाटी पाणी बरोबर असं आहे. अगदी कडकडीत आणि गरम पाणी असेल तर तीन ते साडेतीन वाटी एवढं गरम पाणी घालू शकता. यातच आता चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं हे मोठ्या आचेवर चांगलं मिक्स करून घेतलं. आता जरी पाणी कमी वाटत असेल पण आपण मोठ्या आचेवर गॅस ठेवली आहे, पण कुकरच्या एका शिट्टीत हा भात अगदी सुटसुटीत आणि मऊसूत असा होईल. आपण यात गरम पाणी घातल्यामुळे भात लगेचच शिजायला होतो, म्हणून थोडंसं घट्टसर असं हे होतं. तर हे पहा, यात वरून थोडीशी कोथिंबीर घातली, मिक्स केली. गॅस मध्यम आचेवर करून अगदी एकच शिटी याची करून घेऊयात.
तुमच्या कुकरच्या शिट्या लवकर होत असेल तर दोन ते तीन शिट्या करून घेऊ शकता. तर एका शिटीनंतर मी झाकण काढून घेतले. तर हे पहा, मस्त अशी मऊसूत आणि दाणेदार अशी मसाला खान्देशी खिचडी आपली तयार झाली, अगदी सुटसुटीत अशी. हे पहा, गरमागरमच आहे तरीसुद्धा भाताची शीतं सुटसुटीत अशी आहेत. गरमागरमच खिचडी वाढतोय तरीसुद्धा भाताची शीतं सुटसुटीत अशी दिसत आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असलं की खूप मस्त मऊसूत आणि दाणेदार अशी ही खिचडी तयार होते. साधी सोपी अशी रेसिपी आहे पण खायला तेवढीच टेस्टी अशी मसाला खान्देशी खिचडी लागते. अचानक आलो आणि ऐनवेळेस भूक लागली तेव्हाही ही चमचमीत आणि सुटसुटीत अशी मसाला खान्देशी खिचडी बनवू शकतो. हे पहा, एकनेक शीत भाताचा सुटसुटीत असा आणि दाणेदार असा झालेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.